नमस्ते.
नमस्ते.
मी वाल सोलते. वाल सोलल्यानंतर जो आपण मोड काढून वाल सोलतो ना, ते सोलल्याच्या नंतर जो बनतो ना तो बिरडा, म्हणजे वालाचा बिरडा. समजलं? वालाची भाजी मागतात ना, ते सुके आपले वाल असतात, ते पाण्यात भिजत ठेवायचे एक रात्र, दुसऱ्या दिवशी ते बांधून ठेवायचे कपड्यात आणि त्याला मोड काढून त्याचा झाला बिरडा. मग बिरड्याची भाजी, वालाच्या बिरड्याची भाजी. गावात आमच्याकडे खूप तेव्हा ना, पहिले गावात आमच्याकडे 3-3 गोणी वाल पिकायचे पहिले. हा, आता नाही, आता दिसायला पण नाही एवढे वाल पिकायचे. आता वाल पण किती महाग झालेत आहेत. आमच्या घरी तूर पिकवायचे,
<laughs> घराचं इन्फॉर्मेशन थोडी द्यायचं.
मग तुरी पिकवायचे, तुरीची डाळ, वाल.
ओमकार, तू सेल्फी मध्ये आहे ना, तर असं का हसतो का तू तिकडून? मग आम्हाला हसायला येतो इकडे.
पाऊस गेल्याच्या नंतर उन्हाळा आला की मिरची पिकवताना वालीच्या शेंगा, मिरची, वांगी, भेंडी हे सगळे आम्ही पिकवायची. मिरची आम्ही कधी विकत नाही आणलेली. आता मिरची महाग किती झाली आहे त्याच्यामुळे आता माणसाने करायची सोडली.
कारण की यांनी पिकवणं बंद केलं म्हणून.
हा, आम्ही पिकवणं बंद केला ना म्हणून हे सगळं महाग झालं आहे. आता आमच्याकडे ना भात शेती पण कोण करत नाही.
आपल्या बायकांची आहे भात शेती, दिया आणि उषाची आहे भात शेती.
मग आपल्याकडे आता त्या 6 जणीमध्ये दोघी तिघींचीच भात शेती असेल, बाकीच्या कोणाचीच नाही, म्हणून ही महागाई वाढली.
घरी शेती वाढली नाही एवढी त्यांची, बाहेरची शेती करायला वेळ नाही.
मग
चला मग आता आपण व्हिडिओ कशाला केलाय तो चालू, की आपल्याला आपले सबस्क्रायबरने गिफ्ट जे दिलेत ते ओपन करून बघायचे.
हा, खाऊच खाऊ.
हां, तर चला वन बाय वन आपण गिफ्ट ओपन करूया. ओमकार, तू पण ये सेल्फीमध्ये. येस ना, ये तू, मी ना चालू करणार.
हे पहिलं काय दाखव. मी म्हणायची पाव आहे काय,
केक आहे तो.
मला वाटलं पाव आहे, म्हटलं पाव आहे तो पटकन खाऊन टाका खाऊन टाका. तर काल काजल मला बोलली केक आहे म्हणून, है ना.
आणि इकडे हे पण एक दिलंय गिफ्ट.
आज पप्पू बोलत का नाही?
बॅन आहे, बॅन केलंय तिला.
काय?
मग काय ते उपवास, काय कसला तो उपवास पकडतात बायका, मौन व्रत, मौन व्रत धारण केलाय.
मौन व्रत. हा.
तिकडून आवाज आला बघा
कुठून आवाज आला?
किचन मधून.
किचन मधून.
कारण की जेवण बनवतंय ना, मौन व्रत धारण केलंय.
हे एक पुडा दिलाय. हा एक पुडा चांगला दोरीने बांधून दिलेला होता.
हे नानकटाई
नानखटाई सुंदर आहे ना बिस्किट, नानखटाई सारखेच बिस्किट आहे.
बिस्किट्स आहेत ते, नानकटाई नाही ना, बिस्किट्स आहेत ते.
हा बिस्किट आहे,
आणि इकडे पण आपल्याला त्यांनी गिफ्ट दिलंय, चिवडा
एवढा मोठा पॅक.
चिवडा चिवडा.
हा चिवडा कोण खाणार सांग आता? हा चिवडा आता मुंबईला भाई खाणार, कारण आज आपली जायची वेळ आली आहे ना म्हणून.
आणि हे भाकरवडी.
आणि चकली, भाजणीची चकली आहे, बघा लिहिलं पण आहे, भाजणी चकली.
भाजणीची चकली.
आणि इकडे ओमकारसाठी फेवरेट, ओमकारचा फेवरेट
अरे वा वा वा.
काजू कतरी, काजू कतली, राजू पतली, काजू कतली ओमकार हो जाएगा 2 महीना में पतली.
तू काय नाव घेतेस का? आंब्याचं नाव घेतलंस तसं.
नाही, हे काय, हे दाखवलेलं आपण डेट्स दिलेले. हो, हे पण डेट्स दिलेले, पण त्यांचं अजूनपर्यंत उद्घाटन केलं नाही आम्ही. लवकरच उद्घाटन करू आम्ही याचं. आणि काय बघा, खालून एक एक खजिना निघतोय. हे पण दाखवलेलं वाटतं, हे नाही दाखवलं का?
नाही दाखवलेलं.
हां, हे पण भाकरवडी आपल्या सबस्क्रायबरनी दिलेलं. आणि चकली, सेम भाकरवडी.
अर्धी चकली खाऊन झालेली आहे, अर्धी भाकरवडी पण खाऊन झाली आहे वाटतं.
3 भाकरवडी काढले. मग त्या दिवशी इथं बसल्या बसल्या काढलेला.
काजलनी खाल्ली. मग बसल्या बसल्या सगळं संपतं. काम नसलं ना की तोंड चालू पाहिजे.
मग काहीतरी चालू पाहिजे, बंद काहीच ठेवायचं नाही.
हा केक आहे.
हा केक आहे, तो आता आम्ही कट करून दाखवतो तुम्हाला. बघा, तुमच्या इथे पण मिळत असेल हा ना, बेकरीमध्ये केक मिळतो, असे चांगले बेकरी असतात ना तिकडे मिळतो.
आम्ही म्हणत होतो व्हेज आहे काय नॉनव्हेज आहे, व्हेज आहे काय नॉनव्हेज आहे. तर पप्पू बोलला की त्यांनी मेसेज केला आहे की तो व्हेज आहे आणि केक आहे, लवकर खाऊन टाका.
हो.
बरोबर. आम्हाला कसला पूर्वी आमच्या घरी केक कसला आणि काय कसला, भाकरे खावा आणि भात खावा हेच आमच्याकडे. आणि सकाळी सकाळी तांदळाची पेज पिवा.
आणि आता केक हवा.
आता केक खावा.
हे बघा, मस्त आहे ना, वर काजू लावलाय, मस्त आहे.
आतल्यात काप आधी, पहिला आतल्यात काप.
हो, आतल्या आतच कापते.
आज साक्षीचा बर्थडे आहे.
फर्स्ट स्लाइस आज नाही, काल लग्नाचा वाढदिवस होऊन गेला
साक्षी काल लग्नात वाढदिवस झाला साक्षीच्या.
आणि पोराचा बर्थडे होऊन गेला. आपण सगळे स्लाइस काढून घेऊया आधी. आता काढू का प्लेटमध्ये, कारण की असं उचलायला नाही ना तो.
हा काढ. असं असं येतो का बघ आधी एक एक पीस. आला आला, त्याच्यातच राहील.
हा, आला आला. सगळ्यांना
आधी सगळ्या गेस्टला, आपल्या सर्व सबस्क्रायबरांना, सर्वांनी खा केक.
आपल्या सबस्क्रायबरला केक केक अम केक केक अम केक.
मस्त आहे ना?
छान आहे, आवडला? तू बोलत का नाही आहे? बोल ना.
मग
मी पण नाही बोलणार, जा.
आता बोलून झाली, आता बोलणार नाही जा.
तुझा आंब्याचा उकाना घेतला असेल, लोकांना खूप आवडला.
<laughs>
<laughs> आता केकचा उकाना घे.
आठवू दे.
हा, केकचा उकाना घे. केक आणि लेक असा उकाना घे, उकाना घे. आईची लेक असा उकाना घे ना काहीतरी.
तुम्ही बोला.
काजलने कापला आता केक. आणि काजल राजश्री कोणाची लेक? राजश्री लेक.
<laughs> तू बोल ना.
तूप लय झालाय त्याच्यात, तूप लय झालाय त्याच्यात.
तूप खाल्ला तर येईल झोप. <laughs>
ते बघा आपली सुरमई थाली एक रेडी आहे, इकडे पापलेट थाली रेडी आहे. कॉम्प्लिमेंटरी आम्ही बोंबील दिलेले आहेत आणि इकडे एक सुरमईची पीस एक्स्ट्रा होती ती पण आम्ही देऊन टाकली बघा. म्हणजे सुरमई 2 पीस, इकडे बोंबील, कोळंबीची ग्रेव्ही, फिश करी. चालेल साक्षीताई, जाऊ दे एक एक थाली पाठी. झाकायला एक चांगला ताट, पहिला हा चांगला ताट घेऊन जा झाकायला. पहिली ही थाली घेऊन जा, सुरमई थाली जास्तवाली. 2 चमचे ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे इकडे आमचं थाली वाढून झालेलं आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही वाटीतलं स्टिकर काढतोय.
येस.
आता तुमच्याकडे नवीन वाटी असेल आणि अशी स्टिकर असेल ना, तर वाटीला गरम करायचं आणि मग स्टिकर हळूहळू काढायचं, निघून जातं.
आणि इथे बघा आमचा खायचा वार आहे म्हणून काजलला, मला आणि साक्षीताईला सर्वांना इकडे सुरमई काढलेले आहेत. येस, ही छोटीवाली मला दे आणि बाकी तुम्ही दोघे घ्या.
मला नको.
आता तुम्हाला माझी फिश थाली दाखवतो. इथे बघा काय आणि किती आहे आयटम बघा, दिसतंय काय?
बाबा दिसतंय.
दिसतंय?
हा
तरी आता सर्व मी जेवायला बसतोय, तुम्ही सुद्धा या जेवायला. आज मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवणार आहे की आज जेवण कसं झालंय ते.
हा
सर्वात अगोदर काजल इकडे काय टेस्ट करून दाखव सांग पहिलं.
हा काय?
आता सुरुवातीला बघा एक कोळंबी आहे ना इकडे दिसते तुम्हाला, ही कोळंबी टेस्ट करून दाखवतो ग्रेव्हीवर.
हा दिसतंय
ह्याची recipe सर्व जाताना मुंबईला जायच्या अगोदर दाखवणार आम्ही. एकदम मस्त, एकदम ट्रेडिशनली गावी कशी बनते, आपल्या सर्वांच्या घरोघरी कशी एकदम सुंदर बनते तशीच एकदम छान. आणि त्याबरोबर आता ही सुरमई फ्राय, सुरमई फ्राय येता खायला आहे बघा. तुम्हाला दिसतंय का? इकडे आमच्या कॅमेरामॅनला कसा वाकायला होत नाही ना, दिसतंय बघा सुरमई तोडलेली आहे.
दिसतंय सर्व.
सुरमईची चवच वेगळी आहे. सुरमई पापलेट म्हणूनच माणसं ऑर्डर देतात ना, एवढ्या आवडीने खातात.
बरोबर आहे.
एकदम सुंदर फ्राय झाली, एकदम छान झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. काजलला जसं मी शिकवलेलं आहे तशी ती बरोबर करते आहे.
हा.
जेवढे मसाले टाकायला लावले मी तेवढे व्यवस्थित टाकते, तशी व्यवस्थित फ्राय करते आहे ती.
हा. आणि बरोबर करते आता.
एकदम सुंदर जेवण. त्यासोबतच तुम्हाला आता ही फिश करी सांगतो, फिश करी दाखवतो बघा. तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन कधी फिश करी डबल मागवणार नाही. कोणकोणत्या हॉटेलमधून ना तुम्ही चांगला मागवणार डबल असेल तर, पण इकडे आमच्याकडे फिश करी पण डबल जातात.
हो.
बरोबर.
एकदम सुंदर आणि एकदम छान. आणि आजच्या हिस्सेमध्ये माझी मला भाकरी बघा केवढी आलेली आहे, पोपी आलेली.
हो, पोपी.
एक भाकरी पाहिजे म्हणूनच मी भाकरी नाही घेतली.
हां. आणि ते
आणि काय पाहिजे?
हे काय ते मच्छीचं
फिश करी पाहिजे.
होय.
बघा इकडे बघा ऑर्डर आलेली. काय काय ऑर्डर आली सांग?
फिश करी आणि भाकरी.
टोटल किती एक्स्ट्रा भाकऱ्या गेल्या?
5 ना पहिल्या त्या ताटाबरोबर 3.
थालीमधले नाही पकडायच्या. 3 भाकऱ्या, एक फिश करी. बघा आताच मी नाव काढलेलं फिश करीचं, बघितलं? हे एक्स्ट्रा जातं.
हम्म.
शेतकरी. सौंदाळी नाही संपले बाई.
1 2 3 4 5
बांगडा कसा? बांगडा 250.
6, बघा 7
नाही बसणार.
मेलेला आहे ना.
खेकडा.
बांगडे दाखवतो बघा. बांगडे बघा 250 रुपये किलो पडले. पापलेट 1200, सुरमई 1000. चला फिश शॉपिंग आपली झाली. आज आपल्या गेस्टला ना खेकडे खायचं मन केलं आहे, तर खेकडे घेतलेत. आणि सुरमई 1000 रुपये किलो झाली, पापलेट 1200 रुपये किलो, बांगडे 250 रुपये किलो, बोंबील पण 250 रुपये किलो.
सगळं महाग आहे.
सर्व महाग. आता पावसात तुम्हाला सर्व मच्छी एक तर अवेलेबल होणार नाही पहिली गोष्ट, आणि अवेलेबल झाली तर महाग होणार. चल रस्त्याचं काम सुरू होतं ना इकडे. तर आता बघा आपण हे पांढरा समुद्र आहे रत्नागिरीचा, तिथे आलेलो आहे बघा.
व्हाईट सी.
समोर एकदम छान वाटतंय बघ. हे बघ इकडून पण रस्ता आहे बघ.
हो. आज हॉटेलमध्ये चहा पितोय, आपल्या किचनमध्ये नाही. चहामध्ये साखर नाही, साखर नाही.
हा थोडी साखर द्या फक्त, थोडीशी साखर टाका. तर हे मसाला डोसा घे, खायला घे.
ये.
हे माझ्यासाठी आणि ह्याच्यातलं एक काजल खाणार, बरोबर.
मसाला डोसा मस्त आहे.
मसाला डोसा पण छान आहे यांचा. भाजी कुठे गेली? या सर्वांना दहीवडा खायला या.
कसं आहे?
एकदम मस्त, एकदम मस्त, एकदम छान. बरोबर. अभी एक टोटल कितना हुआ?
बिल भी है.
हां.
बिल पावडर.
हां, होलसेल आहे.
कसं आहे बिल? Bill powder.
घेतलं सर्व?
नाही, हा अजून.
हे बघ, हे ते माझ्या हातातलं.
अंड आहे हा.
हे कुठे अंडी?
अंडी बी इकडे.
आणि बाकी बघा सर्व फिश, शॅम्पू आणि सर्व कपडे शिवायला दिलेले ते मम्मीचे, काजलचे ते. बाकी ह्याच्यात काय असेल सांग?
काय आहे?
हे काय पार्सल आणलं असेल सांग तुला?
मला खायला आणलाय.
हां, काय असेल?
दहीवडा.
बरोबर आहे, खा. आम्ही हॉटेलमध्ये खाल्लं ना बसून.
मग तेव्हाच उशीर झाला.
येस. आणि तुम्हाला आता दाखवतो बघा, आपले गेस्ट लाईव्ह लोकेशन त्यांनी सेंड केलं होतं मला, तर आता 3 मिनटात येतात आहे बघा. जेव्हा तुम्ही येणार असाल ना तेव्हा मी वरची लाईट पेटवतो. आता बघा वरची लाईट पेटवलेली नाही आहे. तुम्हाला आता मी खालून दाखवलो ना, आता वरतून बघा कसं दिसतं. आणि इथे बघा वरती काहीच लाईट लावलेली नाही, कारण सर्व गेस्ट आपले बाहेर गेलेले आहेत.
इथे बघा आपलं सर्व इकडे वड्याचं काम चालू आहे. इकडे वहिनी आता वरती नेतात, पण आज इकडे थाल्या बघा सर्व वेगवेगळ्या आहेत. इकडे सुरमई थाली आहे, कॉम्प्लिमेंटरी बांगडा दिला आणि कोलंबीचा थपथपीत नसून आज माकुलचा थपथपीत आहे. पण आज त्यांना चपाती भाकरी नसून वडे हवेत आणि भात सर्वांचा नंतर जातो. हे सर्व सेम थाले आहेत दोन्ही. आणि ह्याच्या सोलकड्या राहिल्यात मला वाटतं, बरोबर ना?
हो.
ठीक आहे.
सोलकढी सगळ्यांना दिली.
ही एक सोलकडी ह्याच्यात घ्या.
मग बाकी मगाच्याच भरलेत ना.
हां, तरी एकदा कन्फर्म करा वरती जाऊन.
हा.
ठीक आहे, तेच मी विचार.
आता त्यांना बोलू सोलकढी आली घेऊन.
हां हां विचारा. आणि ह्याच्यात सोलकडी वाढायचं बघा, थोडंसं कधी कधी गडबड होते, कारण हे ताटच गडबडीचं म्हणजे पूर्ण मिक्सिंग ताट आहे बघा. सुरमई बांगडा आपण कोलंबी देतो तर म्हाकूल मागितलं, इकडे वडे मागितलेत. आता भात पाठी गेला ना, तर हे वडे झाले. ओके, आता काजल सर्व हे एक्स्ट्रा वडे त्यांनी 2 प्लेट अगोदरच सांगितलं आपल्याला. 2 प्लेट एक्स्ट्रा वडे बरोबर झाले. आणि बघा जसे वडे झालेत तसे सर्व ताटं इकडे गेलेले आहेत. तर टोटल ताट खाली गेलेलं आहे, एक सुरमई थाली, त्यानंतर वरती गेलं एक व्हेज थाली, नंतर 3 खेकडा थाली आणि परत 2 सुरमई थाली. तर टोटल 7 थाल्या वरती गेलेल्या आहेत, म्हणजे एवढे वडे गेलेले आहेत. आता काय पाहिजे?
व्हेजवाला भात.
व्हेजला भात. ओके. आणि सर्वांचे भात आम्ही आता नंतर पाठवतोय बघा, जरा गरम करून. ते गरम आहे का बघा जरा.
ताट देतो.
झालं ना? ओके, इकडे मम्मीचं काम झालेलं आहे. पण वहिनी जरा तो कुकर जरा गरम बघा आहे काय. तिथे बघा 2 वडे त्यांनी प्लेट ऑर्डर केली होती पहिलीच, आणि एक चपाती ही एक्स्ट्रा त्यांची चालली आहे. आणि त्यांच्या ताटाप्रमाणे त्यांचे 5 भात राईस द्यायचे, ते नंतर येणार आहे बघा, कारण ते थंड होतात ना म्हणून ते. आणि बाकीच्यांचे काय एक्स्ट्रा झाले तिकडे लिहून ठेवतो. खाली बघा एक सुरमई थाली, एक माकुल फ्राय, त्यासोबत 2 चपाती, एक राईस त्यांनी एक्स्ट्रा घेतली. इकडे वडे एवढेच होतात. वडे किती आता राशी दोनच आहेत ना, संपले वडे पण.
झाले दोन. दोन, एक एक रत्नागिरीचा आणि एक विक्रोलीचा.
ओके चला, आता किती रेंज दाखवते मला माहिती आहे का काजल? 32 रेंज दाखवते. रात्रीचे 11 वाजलेत आणि आता आम्ही पेट्रोल भरायला आलो. एवढ्या रात्री का आलो?
ब्रेड घ्यायचा होता.
ब्रेड घ्यायचा होता बघा इकडे ब्रेड, कारण सकाळी ब्रेड भुर्जीची ऑर्डर आहे, आम्हाला ब्रेड मिळाला नव्हता बरोबर.
येस.
आता 32 किलोमीटर रेंज आणि टोटल किती चालली आपली गाडी आज दिवसभरात? टोटल 1973, म्हणजे 33 ॲड केले की 2000 होतात बरोबर.
बस झाले. 2777 ना? पेट्रोल गाडी आणि CNG गाडीमध्ये एक फरक आहे, पैसे वाचतात पण पेट्रोलवाले लगेच घरी. CNGला आता असतो तर अर्धा तास लागला, तर इकडे पण CNG आहे बघ.
पण तरी लाईन खूप कमी आहे.
हां, आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा आता किती झाले. थांबा, पहिल्या गाडी पुढे घेऊया. तर आता इकडे बरोबर 2 ट्रिपल, आता मी पेट्रोल कितीचा भरला माहिती आहे का? 2777, म्हणजे 2777चा भरला. आणि आता इकडे रेंज किती झाली आहे? 330ची रेंज झाली, म्हणजे 300 किलोमीटर वाढले. 2777ला, म्हणजे 2777ला 300 किलोमीटर वाढले. आता तुम्ही बघा कसं आपल्याला किलोमीटर पडतोय ते.
सीट बेल्ट कशी लावायची?
हाताने.